नमस्कार मित्रांनो, Nad gavakdche यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आत्ता जे गणेशोत्सव चालला आपल्या पूर्ण जगभर असेल किंवा भारतामध्ये, तर रणजित सर असतील किंवा अंकुरण असेल, अंकुरणचा वाढदिवस आणि रणजित सरांचं आठवण म्हणून हा देखावा आपण पाहतोय. हा देखावा फलटण सस्तेवाडी येथील पृथ्वीराज सस्ते यांनी बनवलेला आहे त्यांच्या घरामध्ये. तर पाहू, त्यांच्याबरोबर बातचीत पण केलेली आहे आपण. तर काय म्हणतात किंवा काय संकल्पना आहे त्यांची, ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
हां, पहिला तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव पृथ्वीराज पोपटराव सस्ते, राहणार सस्तेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हां, आता कसं आहे, गणपती उत्सव चालला आहे आणि तुम्ही एक अनोखा प्रयोग केला किंवा एक आपले म्हणजे बैलगाडा शर्यत क्षेत्राला जे जवळजवळ 7-8 महिने, 8च महिन्याचं, 8 ते 9 महिन्याचं एक हे कालावधी आणि त्यात सरांनी भरपूर असं म्हणजे नाही का मार्गदर्शन असेल किंवा एक चांगली शिस्त वळण लावण्याचा प्रयत्न बैलगाडा शर्यत क्षेत्राला केला.
हो
तर हे देखाव वगैरे घरात गणपती समोर करण्यात तुमची संकल्पना म्हणजे कशी काय तुमच्या डोक्यात आली, काय सांगता?
हो. सरांचे आणि आमचे पहिल्यापासून असे जवळ संबंध होते.
हं,
सरांनी अल्प कालावधीत या बैलगाडा क्षेत्राला एक चांगलं वळण, शिस्त लावण्याचं काम केलं होतं सरांनी.
हं, हं, हं,
8 ते 9 महिन्यात बैलगाडा क्षेत्राला सरांनी चांगलंच म्हणजे एक वेगळं स्वरूप आणलं होतं.
हं, हं,
बरेच तरुण मुलं सरांमुळे, म्हणजे फक्त सरांमुळे बैलगाडा क्षेत्रात आली होती.
हं, हं,
एक मला वाटलं की नाही का सरांना एक वेगळ्या प्रकारात श्रद्धांजली व्हावी म्हणून मी आपलं एक हा एक संकल्पना केली होती.
हां, हं, म्हणजे थोडक्यात सरांना श्रद्धांजली व्हायची यासाठी म्हणजे हा प्रयोग तुम्ही केला.
हो हो
म्हणजे कसं नियोजन वगैरे कसं केलं होतं किंवा काय? कारण आता देखाव जर आपण पाहतोय तर भरपूर असे सुंदर म्हणजे तुम्ही प्रतिकृती किंवा बाकीच्या गोष्टी सगळी बैल दाखवण्याचा प्रयत्न केला त्याच्यात. तर मग किती दिवस लागले तुम्हाला हे तयार करायला, काय काय सांगशाल?
हो हो. साधारण गणपती बसायच्या आधीपासूनच माझ्या डोक्यात संकल्पना होती.
हं, हं.
पण अंकुरणचा पण बर्थडे येणार होता 11 तारखेला, आणि मग ह्या दोन्ही गोष्टी एकत्रच करायच्या होत्या.
हां, हां.
आपल्या महाराष्ट्रात, भारतभर हा गणेशोत्सव साजरा केला जातो आणि आज गौराईचा पण दिवस आहे.
हं. हं, हं.
म्हणजे त्याचंच एक औचित्य साधून मग मी म्हटलं की याच दिवशी आपण त्याचं हे करूया.
हं, हं, हं.
एक साधारण 5 ते 6 दिवस माझे पूर्ण गेले सरांच्या काही जुन्या आठवणी की त्यात मी त्या सर्व मांडलेल्या आहेत.
हां, हां, हां. हं, हं. हं, हं,
ज्यांच्यावर सरांचं खरंच खूप प्रेम होतं, त्या त्या व्यक्ती त्यात मांडण्याचा मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.
हं. हां, प्रयत्न केला भरपूर. नाही तेच विठ्ठल नाना असतील किंवा बाकी सगळीच बैल माहिती तुम्ही, bakasur असेल, मथुर असेल, सगळीच बैल.
विठ्ठल नाना असतील, हा. हो हो.
आता अंकुरांचा बड्डे तर त्याबद्दल काय सांगशाल? कारण तुम्ही एवढा सुंदर देखावा किंवा तिचं म्हणजे नाही का तिला शुभेच्छा देण्याचा एक चांगल्या प्रकारे प्रयत्न केला आहे, तर काय सांगशाल तिच्या बड्डेबद्दल?
अंकुरणला प्रथम तिला तिच्या प्रथम वाढदिवसानिमित्त मी तिला शुभेच्छा देतो.
हं, हं.
आशिष सरांसारखं तिनं पण भविष्यात नाव करावं आणि तिच्या दीर्घ आयुष्यासाठी शुभेच्छा.
शुभेच्छा. धन्यवाद दादा, तुम्ही एक चांगल्या प्रकारे नाही का सरांना सर श्रद्धांजली असेल आणि अंकुरणला वाढदिवसाच्या शुभेच्छा, म्हणजे दोन्ही गोष्टी तुम्ही एक सुंदर संकल्पना करून काय म्हणतात, एक मी समजा किंवा तुम्ही सरांचे फॅन्स, तर एखाद्या फॅन्सनी सरांना कशी श्रद्धांजली वाहिली पाहिजे किंवा अंकुरणला वाढदिवसाच्या शुभेच्छा पण कशा दिल्या पाहिजे, एक सुंदर संकल्पना तुम्ही दाखवली.
हो,
आणि असंच तुम्ही पण परत अजून काहीतरी प्रयत्न नाविन्यपूर्ण करून सरांची आठवण आपल्या सगळ्यांना करून देशाल, हीच तुम्हाला शुभेच्छा, सदिच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
हं.